भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. करवंद येथील सॅनस्टार कंपनीपासून दुर्गंधीचा त्रास होणारा त्रासपासून तसेच स्थानिकांना रोजगार व तालुक्यातील शेतकऱ्यांचा मका खरेदी संदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की करवंद येथे सुरू असलेल्या सॅनस्टार कंपनीपासून बऱ्याच दिवसापासून दुर्गंधी येत असून त्यामुळे येथील सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत झाले आहे, रोगराई पसरत आहे. तसेच या दुर्गंधीमुळे येथील लोकांना व परिसरातील जनतेला मळमळ होणे, उलट्या, डोळ्यात जळजळ होणे, डोके दुखणे असे अनेक त्रासापासून येथील स्थानिक नागरिक, ग्रामस्थ हैराण झाले आहेत. तसेच पहाटे व सायंकाळी दुर्गंधी तीव्रता खूपच जास्त प्रमाणात वाढत असून याबाबत वायू प्रदूषण यंत्रणा लावण्यात यावी, यामुळे दुर्गंधी थांबू शकते. तसेच सॅनस्टार कंपनी शिरपूर तालुक्यात असलेल्या तालुक्यातील नागरिकांना रोजगारासाठी प्राधान्य देण्यात यावे व शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मक्याची चांगल्या भावाने खरेदी करण्यात यावी असे आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, तालुका अध्यक्ष राहुल रंदे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, हेमंत पाटील, किशोर माळी, मिलिंद पाटील, संजय आसापुरे, चंद्रकांत पाटील, बापू खलाने तसेच सरचिटणीस सिंघवी आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीकडनं मान्य जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये यावर्षी खूपच कमी पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे एक दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. माणसांना, गुरांना प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती झालेली आहे. काही गावांमध्ये 15-15 दिवस पाणी पिण्यासाठी सुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि ज्या काही पिकं शेतकऱ्यांनी लावलेली होती ते पिकंसुद्धा पाऊस वेळेवर न आल्यामुळं त्यांना ते नांगरटी फिरवावी लागली आणि एक दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी जिल्हा शाखेनं या ठिकाणी धुळे जिल्हा दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. आणि शासनाने ठरवून दिलेले शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत ते हमी भाव त्यांना देण्यात यावं अशी सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे शिरपूर तालुक्यातील स्टार फॅक्टरी आहे, मका फॅक्टरी, त्या मका फॅक्टरीमध्ये मधून जी दुर्गंधी येते ती दुर्गंधी थांबवण्यात यावी. त्याचप्रमाणे जे तालुक्यातील बेरोजगार जे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी नोकरी देण्यात यावी. UP बिहारचे लोकांना त्या ठिकाणी नोकरी देण्यात येते आणि स्थानिक लोकांची त्या ठिकाणी बेरोजगारी वाढते, म्हणून स्थानिक लोकांनाच नोकरी देण्यासाठी प्राधान्य देण्यात यावं. आणि त्या ठिकाणी शेतकरी जो मका पिकवतो तो मका प्राधान्याने त्या ठिकाणी खरेदी करण्यात यावं, ही सुद्धा मागणी या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना करण्यात आलेली आहे.